हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण चिलापी माशांचे रस्सा आणि ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण 1 किलो मासे घेतलेले आहेत. त्यासाठी 2 कांदे कट करून घेतलेले, कोथिंबीर, 1 वाटी खोबरं, 1.5 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, हळद, कांदा लसूण मसाला 2 चमचे, फिश मसाला 1 चमचा, वेलची, मीठ आणि लिंबू. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी जे आलं घेतलेलं आहे, लसूण, आपण याची आता पेस्ट बनवून घेणार आहोत. आपली आलं लसूण पेस्ट तयार झालेली आहे. आपण कढई तापवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण वेलची भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर वेलची भाजत आलेली आपण एक पटी खोबरं पण छान भाजून घेणार आहोत. आपलं खोबरं छान तांबूस रंगाचं भाजलेलं आहे, आपण काढून घेऊया. आपण त्याच्यामध्ये लगेच एक कांदा कट केलेला पण भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून घेतलेलं आणि वेलचीचं बारीक वाटण करून घेणार आहोत. आपण हे सर्व बारीक करून घेणार आहोत. आपलं खोबरं आणि वेलदोडे वाटून झालेलं आहे. पण आपण जो कांदा बसवून घेतलेला होता तो मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेला आहे. बारीक पेस्ट करून घेऊया. तर कांदा बारीक वाटून झालेला आहे. आपण हे ग्रेव्हीसाठी मासे घेतलेले आहेत, त्याला आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली, हळद 1 चमचा, 1 चमचा मीठ, फिश फ्राय मसाला चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर, अर्ध लिंबू चोळून घेणार आहोत.
आपण जे ग्रेव्हीसाठी करणार आहोत त्यासाठी मासे मॅरिनेशन केलेले आहेत. एक तास साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण रश्श्याची भाजी करूया. आपण रस्सा भाजीसाठी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट वाटण केलेलं आहे, त्यातलं 2 चमचे हे वाटण खोबरं आणि वेलचीचं, कांद्याची पेस्ट 2 चमचे, हे छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद अर्धा चमचा, 1 चमचा मीठ, कांदा लसूण मसाला 1.5 चमचा. आपण त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये अजून 1 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. ह्याला छान रशाला उकळी आणणार आहोत. त्याच्यामध्ये आपण फिश मसाला टाकून घेणार आहोत अर्धा चमचा. आपल्या रशाला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हा डोक्याकडचा भाग घेतलेला होता ठेवून तर टाकून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपला माशांचा रस्सा तयार झालेला आहे. ग्रेव्हीतले मासे बनवण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचे हळद, खोबऱ्याचं वाटण केलं होतं वेलची, ते जी कांद्याची पेस्ट केली होती ते पण टाकून घेणार आहोत आपण त्याच्यामध्ये. कांद्याची पेस्ट टाकून झालेली आहे आपली. पण छान परतून घेणार आहोत. तसंपर्यंत परतून घेणार आहोत. आपण मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं टाकायचं. मसाला घेतला होता तो टाकून घेणार आहोत. अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्यामध्ये हे मॅरिनेशन केलेलं मासे टाकून घेणार आहोत.
सर्व मिक्स करून घेणार आहोत. ग्रेव्हीमध्ये आपण आता ग्रेव्हीतलेमासे आपले तयार होत आलेले आहेत. आपण 10 मिनिट झाकण ठेवून वाफ देऊन घेणार आहोत. आपले आता ग्रेव्हीतलेमासे पण तयार झालेले आहेत. आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत, त्यासाठी आपण परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ज्वारीचे पीठ जाळून घेणार आहोत. पण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून छान पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी आता छान होतील. असं एक उंडा करून घेतलेला आहे. आपण भाकरी करून घेणार आहोत. आपण पोळपाटावरती पिठी टाकून घेतलेली आहे भाकरीसाठी. आपण भाकरी छान थापून घेणार आहोत. आपली भाकरी तयार झालेली आहे. आपला तवा तापलेला आहे. आपण भाकरी तव्यामध्ये टाकून घेऊया. अल्ला सोडून घ्यायची अशी. त्या भाकरीला आपण पाणी लावून घेणार आहोत. सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं. साईडनं मोकळी करून पलटी मारून घेणार आहोत. आपली आता भाकरी आपण भाजली का पाहूया. आपली भाकरी भाजलेली आहे. आपण तव्यामध्ये टाकून भाकरी भाजून घेऊया. आपली भाकरी छान टम्म फुगलेली आहे.
आपली ज्वारीची. आता आपण फिश थाळी तयार करूया. ज्वारीची भाकरी, फिशचा रसा, ग्रेव्ही आणि कांदा, त्यातून थोडीशी कोथिंबीर. आता आपली फिश थाळी तयार झालेली आहे. आपली फिश थाळी तयार झालेली आहे.